सर, ही सुद्धा एक वस्तुस्थिती पुढे आलेली आहे की ज्यांच्यावरती आरोप होती, चौकशा होत्या, समन्स होत्या, ती मंडळी तुमच्याकडं आल्यावर किंवा महायुतीकडं आल्यावरती सगळं काही बंद झालेलं आहे, ते सगळे रिलॅक्स झालेले आहेत. मला या अनुषंगानं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की यामिनी जाधव असतील किंवा रवींद्र वायकर असतील, यांना उमेदवारी काय विचार करून दिली गेली?
का देऊ नये? ते आमदार म्हणून त्यांना लोकांनी निवडून दिले. आज त्यांच्यावर एखादी चौकशी लागली याचा अर्थ ते आरोपी नाही आहे. आणि मी त्यांची पूर्ण वस्तुस्थिती पाहिली आहे, त्यांची पूर्ण केस मी स्टडी केली आहे. खरोखर अगदी ते त्यांची चूक असती तर मी वेगळा निर्णय घेतला असता. परंतु ज्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, आज तुम्ही जर त्यांच्यावर आरोप करू लागला आहात, तुम्ही तर कोविडमध्ये खिचडीमध्ये लोकांच्या पोटावर मारलं, तुम्ही कफन डेड बॉडी बॅग त्याच्यामध्ये तुम्ही पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले, पेशंट खोटे दाखवून, डॉक्टर दाखवून, हे काय?
रवींद्र वायकरांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलं की मी जर का गेलो नसतो शिंदेच्या शिवसेनेत तर मला जेलमध्ये टाकलं असतं.
त्यांनी खुलासा केला, तो खुलासा आपण पहा की त्यांना जो सपोर्ट पाहिजे होता, एक प्रमुख पक्षप्रमुखांनी मॉरल सपोर्ट किंवा पाठीशी उभं राहणं हे कर्तव्य असतं ना. तुम्ही त्यांना खुशाल म्हणाला तुम्ही तुमचं बघा, मग तुमच्या परिवारावर आलं की मग तुम्ही बघता, मग हातपाय हलवता. कार्यकर्ता गेला जेलमध्ये तरी चालेल, कार्यकर्त्याचे परिवार गेला तरी चालेल, मग कसले तुम्ही प्रमुख, कसले नेते? अरे जेव्हा अडचणीत माणूस असतो तेव्हाच तर त्याच्या मागं उभं राहायचं असतं, दुःखात तर मागं उभं राहायचं असतं, आनंदात तर सगळे येतात. हे करायची हिंमत लागते आणि त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. माझ्याकडे तो आला, मी काय त्याला कुठल्याही प्रकारचं काही मी त्यांना बोलवणं किंवा असं काही नाही. ते आले, मला म्हणाले असं असं आहे, मी बघितलं, माझा तसं सहकारीच आहे आमचं. आणि त्यांनी सांगितलं, मी जेव्हा शेअर केलं तेव्हा आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरून देण्याचं काम, आम्हाला दोघांना झुंजवत ठेवण्याचं काम कुणी केलं ते त्याला कळलं, ते त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.